नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aaroh and Lifestyle मध्ये. व्लॉग थोडा उशिरा आलाय, पण आठवणी मात्र अजूनही ताज्याच आहेत. थोडं उशिरा का होईना, पण आमच्या कॅनडामधील दिवाळीच्या आठवणी तुमच्याबरोबर शेअर करायच्या होत्या आणि दिवाळी संपली असली तरी उत्साह अजून मनात आहे, म्हणूनच आज तुम्हाला दाखवते आमच्या कॅनडामधील दिवाळीचा दिवस, घरची गडबड, पूजा, दिवे आणि खूप साऱ्या आठवणी. चला तर मग व्लॉगला सुरुवात करूया. दिवाळी म्हटलं की सगळ्यांना सर्वात जास्त उत्सुकता असते फराळाची आणि यावर्षी आमच्या फराळात तयार होतोय एकदम घरगुती स्टाईलने. तर सुरुवात केली पोह्याच्या चिवड्याने. खमंग, कुरकुरीत आणि सगळ्यांचा आवडता हा चिवडा सुगंधानेच अगदी वातावरण निर्माण करतो. यावर्षी फराळ बनवताना Aaroh आणि त्याचे पप्पा यांनी पण मला छान मदत केली. छोटं छोटं काम का होईना, पण दोघांनी इतक्या उत्साहात करत होते की मज्जाच आली. घरातला फराळ तयार करणं म्हणजे एकदम सगळ्यांना एकत्र आणणारं काम आणि हाच तर सणांचा खरा आनंद आहे ना. दिवाळी म्हटलं की फराळाशिवाय काही मज्जाच नाही. आणि आज आम्ही मस्त करंजी बनवत होतो. मस्त करंजी बनवताना छान गप्पा, हसू आणि बरंच काही गप्पा गोष्टी चालू होत्या. आरोहला पण खूप उत्सुकता होती फराळ चाखायची आणि तोही मस्त आम्हाला हेल्प करत होता. मग काय, आमच्या करंज्या मस्त रेडी झाल्या. मग तळायला घेतल्या आणि करंज्या एकदम कुरकुरीत, खुसखुशीत आणि मस्त तोंडात विरघळणाऱ्या रेडी झाल्या. मग आला दिवाळीचा दिवस आणि दिवाळीच्या दिवशी तर काय विचारायलाच नको. दिवाळीच्या दिवशी सकाळपासूनच सगळं व्यस्त असतं. मग जेवण झाल्यावर सर्व किचन आवरायला घेतलं, क्लीन वगैरे करून घेतला गॅस, पूर्ण किचन क्लीन करून घेतलं, कारण संध्याकाळी पूजा करायची होती आणि पूजेच्या वेळेस तर घर मस्त झक्कास हवं आहे ना साफसफाई केलेलं, म्हणून आधीच पूर्ण किचन वगैरे आवरून घेतलं आणि नंतर घर आवरायला घेतलं. नंतर पूजेचा टेबल आवरायला घेतला, कारण या टेबलवर मला पूजा मांडायची होती, म्हणून मी टेबल आवरत होती. आणि टेबलवर मी आधीच पूर्ण पूजेचं सामान काढून ठेवलं होतं, कारण वेळेवर गडबड नको व्हायला, म्हणून आधी मी टेबलवर पूर्ण सामान ठेवलं होतं. आता ते सामान साईडला ठेवत होती, तेवढ्यात Aaroh मला अजून एक काम करून ठेवत होता. काम नाही, पण त्यालाही छान आवडत होतं माझ्यासोबत हेल्प करायला, म्हणून तो दिवे ठेवत होता पंत्यांमध्ये. मग त्याने पूर्ण दिवे ठेवले, मी टेबल आवरला आणि नंतर घर आवरायला घेतलं. तर आरोहची गडबड माझ्यासोबत चालूच होती मध्ये मध्ये करणं. नंतर घर वगैरे पूर्ण आवरून घेतलं, सोफा आवरून घेतला, टेबल आवरून घेतला आणि संध्याकाळसाठी पूर्ण घर आवरून ठेवायचं होतं. पूजेच्या वेळेवर मस्त घर छान क्लीन असावं म्हणून मी आधीच पूर्ण घर क्लीन करून ठेवलं होतं. आणि घर वगैरे आवरून झाल्यावर पूजेसाठी मी फराळाचं काढत होती, कारण जे फराळ केलं मी ते पूजेमध्ये ठेवायचं होतं मला, म्हणून इथं पूर्ण वाट्यांमध्ये मी फराळ काढून घेत होती, कारण नंतर वेळेवर पूजेच्या वेळेवर काही गडबड नको म्हणून आधीच पूर्ण सामान मी काढून ठेवलं होतं. म्हणजे पूजेच्या वेळेस छान शांतता राहते आणि गडबड होत नाही वेळेवर, म्हणून आधीच पूर्ण सामान साईडला काढून ठेवलं. दुपारीच सर्व हे करून ठेवलं होतं मी घरातले कामं झाल्यावर. मग इथं बघा मी पूर्ण फराळाचं काढून ठेवलं, म्हणजे वेळेवर पटकन घेतलं की नैवेद्य दाखवता येतो. सर्व घर आवरून झाल्यावर लास्टला मस्त एक झाडू मारून घेतला आणि इथं बघा असेच झाडू मिळतात. तुम्ही म्हणाल हा काय झाडू आहे, पण इथं कॅनडामध्ये असेच झाडू मिळतात, असंच झाडावं लागतं. मग छान झाडू वगैरे मारून घेतला. Aaroh पण मला हेल्प करत होता घर आवरायला. बघा इथं काही सामान तो उचलून ठेवत होता, त्याला पण मज्जा येत होती, दिवाळी होती म्हणून त्याला पण कळत होतं की चला घर आवरायचं आहे. नंतर संध्याकाळ झाली, आम्ही मस्त पूजेसाठी रेडी झालो आणि इथं बघा Aaroh पण मला मस्त दिवे लावायला हेल्प करत होता. संध्याकाळ झाली होती म्हणून मी आधी दिवे लावून घेतले आणि नंतर पूजा मांडायला घेतली होती. तर Aaroh पण मला हेल्प करत होता दिवे लावायला, त्याला पण खूप आवडतं दिवे वगैरे असं पूजा वगैरे करायला, म्हणून तो पण मला हेल्प करत होता दिवे लावायला. दिवाळी आली की मन आपोआपच भारतात जातं. ते घरचं वातावरण, फटाक्यांचा आवाज, फराळाचा सुगंध, सगळ्यांची खूप आठवण येते. इथे कॅनडामध्ये सण साजरा करताना ती ऊब, ती ओळख आणि ते घरचं वातावरण खूप मिस करतो. पण दिवाळी कुठेही साजरी झाली तरी तिचं सौंदर्य आपल्या आठवणीमध्येच असतं. तर असो, गॅलरीतही लायटिंगने सगळं घर एकदम झगमगून गेलं होतं. लक्ष्मीपूजनाची वेळ आली की सगळीकडे एक शांतता, आनंद आणि भक्तीचा सुगंध पसरतो. संध्याकाळ झाली की सगळीकडे दिव्यांचा उजेड आणि मनात शांतता. तर आज आपण मस्त लक्ष्मीपूजन करणार आहोत. घरात सुख समृद्धी यावी म्हणून आपण हे लक्ष्मीपूजन करत असतो. हीच वेळ आहे एकत्र येण्याची आणि आपल्या संस्कृतीचा उत्सव साजरा करण्याची. मग मस्त टेबलावर पूजा मांडायला सुरुवात केली. तोपर्यंत Aaroh इकडे दुसरा टेबल सजवत होता. त्याने मस्त दिवे लावले होते आणि त्याला पण मज्जा येत होती हे सर्व करताना. मग मी नंतर पूजा वगैरे मांडून घेतली, छान पूजा मांडली आणि घरात मस्त एकदम उत्साहाचं वातावरण झालं होतं. आणि तसंही दिवाळी म्हणजे घरात उत्साह, उजळण आणि गंधातला बदल. मग छान पूजा वगैरे मांडून घेतली. तोपर्यंत Aarohने एक थाळी सजवली होती दिव्यांची, ती दुसरीकडे ठेवायला नेली आणि नंतर पूजेला सुरुवात केली. तर इथं बघा Aarohचे पप्पा पण हेल्प करत होते, त्यांनी पण दिवे वगैरे ठेवले बाहेर आणि नंतर आरोहला छान मस्त कुंकू लावून घेतलं, कारण आता पूजा करायची होती. मग सर्वांना कुंकू वगैरे लावून घेतलं आणि नंतर आरोहच्या पप्पांनी पूजा केली. आणि लक्ष्मीपूजनाच्या आधी मस्त घरभर सर्व दिवे लावले होते, सगळीकडे उजेड पसरला होता आणि मनही एकदम उजळून गेलं होतं. खरंच दिवाळीचा हा क्षण किती अस्मरणीय असतो ना. संध्याकाळ झाली की लक्ष्मीपूजनाची तयारी सुरू होते, दिव्यांची थाळी सजवली जाते आणि देवघर पण छान उजळतं, मनात एक वेगळीच शांतता भरून राहते. दिवाळीच्या या पवित्र दिवशी आम्ही लक्ष्मी मातेची पूजा केली. घरात सुख, समृद्धी आणि आनंद नांदो म्हणून दिव्यांच्या प्रकाशात आणि सुगंधी अगरबत्त्यांमध्ये सगळं वातावरण अगदी दिव्य झालं होतं. पूजा झाल्यावर आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त लक्ष्मीची आरती केली. Aaroh पण आनंदात मस्त सर्व बघत होता. किती सुंदर क्षण होता तो. आरतीचा आवाज, दिव्यांचा प्रकाश आणि कुटुंबाचं एकत्र येणं, हाच तर सणांचा खरा आनंद असतो. पूजा करून घेतली, आरती करून घेतली, नमस्कार केला आणि ही बघा आजची पूजा आमची दिवाळीची, साधी, सरळ, सोपी आणि एकदम मनाला प्रसन्न करून जाणारी. नंतर पूजा झाल्यावर वेळ येते ती मज्जा करण्याची. मग काय, सगळ्यांनी मिळून फटाके फोडले, हसत खेळत दिवाळीची रात्र साजरी केली आणि नंतर पाऊस आला होता, त्यामुळे आम्ही घरात गेलो. तर ही होती आमची कॅनडावाली दिवाळी, साधी पण मनापासून साजरी केलेली, दिवे, फराळ, हास्य आणि खूप साऱ्या सुंदर आठवणीसह. जर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा Aaroh and Lifestyleला. Happy Diwali everyone. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.